नमस्कार मंडळी, आज मस्त आपण एक नवीन रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी सर्वात आधी एक पातेलं ठेवलेले आहे आणि त्याच्यात गरम पाणी करण्यास ठेवलेले आहे, कारण की तुम्हालाही प्रश्न पडला असेल गरम पाणी करून तयार करणार आहोत. तर आपण एक आज मस्तपैकी रव्याचा ढोकळा करणार आहोत. खूप खूप छान आणि टेस्टी पण आहे. सर्वात आधी दही घेतलेलं आहे. दही आपण एक वाटी घेतलेले आहे आणि त्यासोबतच आपण अर्धी वाटी पाणी टाकून घेणार आहे. भांड्यात दही टाकून घेतले आणि अर्धी वाटी पाणी, पुन्हा अर्धी वाटी पाणी टाकणार आहे आणि छानपैकी याचं दहीचं ताक करणार आहोत. सर्व मिक्स करून एखाद्या चमच्याच्या सहाय्याने बघू शकता आपण व्यवस्थित एकदम पाण्यासारखं करून घेणे आहे, ताक बनवून घेणे त्याचे आपल्याला. त्यासोबतच आपण रवाही टाकणार आहोत. लागलीच रवा टाकणार आहे. रवा मी स्वच्छ चाळून आणि ते व्यवस्थित करून ठेवलेले आहे, स्वच्छ करून ठेवलेले आहे. आपण हे आळे वगैरे असते त्या आधीच स्वच्छ करून ठेवावे रवा, किंवा भाजूनही ठेवला तरी चालतो. हा रवा व्यवस्थित आता ताकामध्ये टाकून घेतलेले आहे. आपण पाणी आणि दही मिक्स करून त्यासोबतच रवा टाकून घेतला आता. आणि हा रवा 10 मिनटासाठी आपण भिजत ठेवणार आहोत, कारण तो चांगला फुलतो. त्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करणार. 10 मिनटं पूर्ण झालेली आहे. आता रवाही किती घट्ट झालेला आहे बघू शकता आपण, बघू शकता किती घट्ट आहे. हा रव्याला एक लवचिकता नसते. त्यासोबत आपण थोडासा मैदा किंवा गव्हाचे पीठही वापरू शकतो. अजून थोडेसे पाणी टाकलेले आहे, रवा चांगल्यापैकी फुगलेला आहे म्हणून अजून 2 ते 3 चमचे मी पाणी टाकून घेतला, बघू शकता. आणि पुन्हा मिक्स करणार आहे पाणी आणि रवा आणि ताक व्यवस्थित. खूप सोपं आहे. आणि हा बेकिंग सोडा आहे, हा बाजूला ठेवणार आहे, फक्त दाखवण्यास. मीठ आपण मीठ चवीनुसार घेऊ शकतो आपल्याला. आणि बेकिंग सोडा मिठासोबतच आपण मिक्स करणार आहोत. आणि बेकिंग पावडर आपण नंतर टाकणार आहोत, किंवा इनोही वापरू शकतो आपण या त्याऐवजी. चांगला फुलतो मग त्याने पण. थोडं 2-3 चिमूटभर आपण बेकिंग पावडर टाकून घेतलेले आहे. आणि 2 चमचे तेल, खाण्याचे तेल आहे आपण जे नेहमी वापरतो तेच आहे. व्यवस्थित मिक्स केलं पुन्हा. 1 वाटी रवा आहे, 1 वाटी दही आणि त्यात आता तेल टाकून घेतलेले 2 चमचे, मीठ, बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे चिमूटभर, 2 चिमूटभर. व्यवस्थित मिक्स केल्यानंतरच आपण पुढचे साहित्य टाकणार आहोत. अजून काही जास्त साहित्य लागत नाही याला, फक्त वाफवण्यास वाफ तयार झाली का त्याच्यात वाफ व्हायला पाहिजे चांगले.
आता पुन्हा एका एका भांड्याला आपण ज्या भांड्यात आपण वाफवणार आहोत ढोकळा त्या भांड्याला थोडेसे तेल लावून आता त्याला बाजूला ठेवणार आहोत, कारण की याला अजून पाण्याची वाफही तयार झालेली आहे तिकडं. आता पुढची प्रोसेस आपण पटपट करणार आहोत. या भांड्याला तेल लावून आता बाजूला ठेवलं आहे. आता पुन्हा ते साहित्याचे भांडे घेतले, बेकिंग पावडर आहे त्याच्यावर 2-3 थेंब आता पुन्हा पाण्याचे टाकणार आहोत, कारण ते ॲक्टिवेट व्हायला पाहिजे. आपण इनोही वापरू शकतो. मिक्स करणार आहे आता पटकन. तेल टाकून घेतलेले 2 चमचे आणि बेकिंग पावडर 2-3 चमचे पाणी. आता पुन्हा मिक्स करणार आहोत. आणि ते तेल लावलेल्या भांड्यात आपण सर्व मिश्रण आता टाकून घेणार आहे. बघू शकता किती फुगलेलं आहे. आणि या भांड्यात आता टाकून घेणार आहे. खूप टेस्टी होतो हा पण. सर्व मिश्रण हाताने काढून घेणार आहे. टोपाला चिटकलेले आहे म्हणून सर्व मिश्रण मी काढून घेतलेले आहे. आणि थोडेसे टॅप करून आता थोडेसे लाल तिखट आहे, आपल्याला आवडत असल्यास तर टाकू शकता, नाही आवडलं तरी टाकू. एक दिसण्यासाठी चांगलं दिसते म्हणून थोडेसे 2 चिमूटभर टाकलेले आहे लाल तिखट. आणि वाफ केलेल्या पाण्यात लागलीच आपण डब्बा ठेवून दिलेला आहे, कुकरचा डब्बा आहे तो. लगेच आता 25 मिनटापर्यंत आपण त्याला वाफून घेणार आहे. आपण 25 मिनटं झालेले आहे आणि एकदम दमवरच वाफवलेले आहे. अजून पातेल्यात भरपूर वाफ आहे, तुम्हाला दिसत आहे असं साईडनं. चाकू सुरी घ्यायची आहे, सुरीनं आपण चेक केलेले आहे, काही बॅटर वगैरे लागलेले नाही आहे चाकूला. बघू शकता आपण, छान झालेलं आहे. आणि गॅस बंद केलेला आहे आणि त्यातच आपण थंड होण्यासाठी डब्बा छानपैकी आता थंड झालेला आहे आणि आपण तो डब्बा काढून घेतलेला आहे ढोकळ्याचा. आता काप करणार आहे. किती फुगून आलेला आहे बघू शकता आणि खूप स्पॉन्जी झालेला आहे. इकडे थोडेसे हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता मी काढून ठेवलेले आहे, कारण की आपल्याला फोडणी काही देणार नाही आहे, पण त्याच्यावर थोडासा तडका म्हणून टाकणार आहे. असाही खायला खूप चांगला लागतो हिरव्या चटणीसोबत. बघू शकता किती छान आणि एकदम असं फुगून आलेलं आहे.
बघू शकता किती छान झालेलं आहे, स्पंजी झालेलं आहे खूप. काही प्लेटमध्ये मी थोडेसे पीसेस काढून घेतलेले ढोकळ्याचे आणि त्याच्यावर आपण थोडासा तडका टाकणार आहोत. कढीपत्ता, मोहरी, जे तिळाचा आणि हिरव्या मिरच्या बारीक काप केलेल्या आहे. एक चमचाभर तेल टाकून घेतलेले आहे कढईत. तेल छानपैकी तापले का त्यात आपण मोहरी फुलण्यास टाकून घेणार आहोत. मोहरी मोहरी छान फुलली का लगेच आपण कढीपत्ता आणि हिरव्या मिरचीची काप टाकणार. ओबडधोबडच कापलेल्या आहे हिरव्या मिरच्या. आपण मोठ्याला एक तीळ आहे तेही फ्राय करणार आहे. आणि थोडेसे मीठ टाका, मीठ दाखवण्यास विसरून गेले, थोडेसे टाका. मिरचीचा ते तिखटपणा कमी होतो मिठाने आणि खायलाही खूप चवदार लागते मग मिरची. आता थोडे थोडे मिश्रण आपण छानपैकी तडतडलेले आहे, ते आता ढोकळ्यावर, रव्याच्या ढोकळ्यावर टाकून घेणार आहे. दिसण्यास छान दिसते आणि खायलाही खूप छान लागते. बघू शकता आपण टाकून घेतलं मी सगळं साहित्य, कढीपत्ता, तीळ, मोहरी आणि हिरवी मिरचीची काप. असा स्पंजी ढोकळा तयार आहे आपला हिरव्या चटणीसोबत. जर का रेसिपी आवडली, लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
कलर.